आनंद बदर समितीचा अहवाल तात्काळ झालाच पाहिजे.
जातीच्या आरक्षण वर्गीकरणाचा विषय अनेक वर्षापासून म्हणजे जवळपास पंचवीस वर्षापासून Maharashtra मध्ये रेंगाळत पडलेला आहे. ठीक आहे, पण सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्पष्ट निकाल दिलेला आहे की अनुसूचित जातीमध्ये आरक्षण वर्गीकरण करून सगळ्या जातींना समान न्याय द्यावा, असं सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. त्या निकालाच्या अनुषंगानं इतर सर्व राज्यात ज्या ज्या राज्यामध्ये आरक्षण वर्गीकरणाची मागणी होती त्या दक्षिणेतल्या आणि उत्तरेतल्या सगळ्या राज्यामध्ये आरक्षण वर्गीकरणाची अंमलबजावणी तिथल्या सरकारनं लागू केली. परंतु दुर्दैवानं Maharashtra मध्ये सरकार अजूनही एक वर्ष झालं बदर समिती नियुक्त करून यासाठी म्हणजे आरक्षण वर्गीकरण करण्यासाठी एक न्यायमूर्ती बदर समिती नियुक्त केली. त्या बदर समितीला एक वर्ष झालं तरी पण अजून अहवाल सादर झाला नाही. परत त्याला सहा महिने मुदतवाढ दिली. म्हणजे जिथं इतर राज्यांनी एक ते दोन महिन्यामध्ये तिथल्या आयोगाने अहवाल सादर करून लगेच वर्गीकरण लागू केलं, तिथं बारा महिने एक वर्षानंतर सुद्धा सरकार हे आरक्षण वर्गीकरण लागू करण्यास दिरंगाई करत आहे, जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे. आणि त्याच्या निषेधार्थ परभणीमध्ये आज हा Maharashtra मध्ये पहिला जिल्हास्तरीय मोर्चा झालेला आहे.
नेमकं वर्गीकरण का पाहिजे आणि वर्गीकरणाचं करण्यामुळं न करण्यामुळं काय नुकसान होते मातंग समाजाला?
तर कसं आहे की अनुसूचित जातीमध्ये या प्रवर्गामध्ये एकोणसाठ जाती आहेत आणि या एकोणसाठ जातीला तेरा टक्के आरक्षण आहे. परंतु या तेरा टक्के आरक्षणाचा लाभ जो आहे ते पंच्याहत्तर वर्षापासून जेव्हा जेव्हापासून याची संविधानाची किंवा आरक्षणाची अंमलबजावणी झाली तेव्हापासून या अनुसूचित जातीमधील Maharashtra तल्या एकोणसाठ पैकी दोन ते तीन जातींनाच होतो. बाकीच्या जे छप्पन सत्तावन्न जाती आहेत या आरक्षणाच्या लाभापासून वंचित आहेत. त्यांच्यामध्ये किमान पात्रता असूनही त्यांना केवळ संधी मिळत नसल्यामुळे त्यांना वंचित राहावं लागत आहे आणि त्यामुळे त्या मुख्य प्रवाहापासून दूर गेलेल्या आहेत. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा सांगितलेले आहे की गरीब जातींना एकत्रित आरक्षणामध्ये लाभ मिळत नसेल तर राज्यांनी त्या वर्गीकरण करावं, अ ब क ड किंवा जिथं शक्य जसं शक्य आहे राज्यांना तसं वर्गीकरण करावं आणि वंचित जातींना त्या आरक्षणाचा लाभ हक्काने मिळवून द्यावा, असं सर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. त्यामुळे हे जर वर्गीकरण झालं तर निश्चितच त्या त्या ज्या वर्ग वर्गाला जो कोटा दिलेला आहे, आता समजा एस सीमध्ये अ ब क ड असे चार गट केले, ते एक म्हणजे पहिला गट मोस्ट बॅकवर्ड असतो, त्याच्यानंतर मॉडरेट असतो, त्याच्यानंतर थोडासा प्रगत असतो, अशी जर समान मागासलेपणावर जर वेगवेगळे गट निर्माण केले तर निश्चितपणे ह्या आरक्षण वर्गीकरणातून त्या त्या जातींना वंचित जातींना फायदा होत असतो आणि त्यामुळेच हे वर्गीकरण सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि आमची सुद्धा मागणी ही वर्गीकरणाची आहे.
न्यायालयानं सांगितलेलं आहे,
एक एक एक.
निकालात सांगितलेलं आहे की आरक्षणाचं वर्गीकरण करताना त्या त्या राज्यांनी एम्पिरिकल डाटा गोळा करणे, म्हणजे त्या त्या राज्यातील एम्पिरिकल डाटा, शिक्षणातलं आणि नोकरीतलं त्या त्या जातीचं प्रतिनिधित्व किती आहे हे तपासून आणि त्या आधारे वर्गीकरण करावं असा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. आणि म्हणून वर्तमान वर्तमान परिस्थितीमध्ये न्यायमूर्ती बदर समिती सरकारने नियुक्त केलेली आहे आणि सरकार तेच काम करत आहे. त्यामुळे आता जो करंट आहे दोन हजार पंचवीसचा जो काही प्रतिनिधित्वाचा जो आकडा आहे तो न्यायमूर्ती बदर समितीच्या अहवालामधून स्पष्ट होईल. परंतु त्या अगोदर दोन हजार सहा साली शासनाने लहुजी साळवे मातंग अभ्यास आयोग निर्माण केला होता. तो आयोग होता आणि त्या आयोगाने अनेक वर्ष अभ्यास करून जे काही सरकारकडून त्यांनी डाटा गोळा केला होता, एम्पिरिकल डाटा, त्या डाटाच्या आधारे मात्र निश्चित सांगता येईल की त्या डाटानुसार मातंगाचं जे नोकरीतलं प्रमाण होतं ते ॲव्हरेजमध्ये म्हणजे क्लास वन, क्लास टू आणि क्लास थ्री मिळून हे पक हे होतं पॉईंट फाईव्ह पर्सेंट फक्त. आणि क्लास टू, क्लास वन आणि टेक्निकल इन्स्टिट्यूटमधल्या जे जागा आहेत M B B S, engineering, त्याच्यामध्ये फक्त पॉईंट टू पर्सेंट होतं. म्हणजे जिथं कमीत कमी तीन टक्के जे अपेक्षित होतं मातंग समाजाला मिळणं तिथं पॉईंट टू पर्सेंट फक्त प्रज रिप्रेझेंटेशन मातंग समाजाला. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मातंग समाज जो आहे तो ह्या आरक्षणापासून लाभ वंचित असल्यामुळे समाज हा या आरक्षण वर्गीकरणासाठी मागणी करतो. ओके.